नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं pariraj kitchen marathi. नवरात्र सुरू आहेत आणि आपल्यापैकी बऱ्याच जणींचे नवरात्रातील नऊ दिवसांचे उपवास असतातच. तर आज आपण इथे बनवले आहे खास उपवासासाठी खर्डा आणि भाकरी. नेहमी तीच ती खिचडी खाण्याचाही कंटाळा येतो. हल्ली उपवासाचे भरपूर पदार्थ बनवले जातात साबुदाणा आणि वरईपासून, परंतु आज आपण इथे बनवले आहे खर्डा आणि भाकरी. अतिशय चटपटीत चटकदार असा हा खर्डा बनतो. साबुदाणा आणि वरईची गरम गरम भाकरी, त्याच्यावरती साजूक तूप, खर्डा आणि दही अशी ही आपली आजची रेसिपी आहे. आजची रेसिपी ही पोटभरीची तर आहेच, परंतु बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल अशी आहे, एकदम चटपटीत. हा खर्डा तुम्ही बनवून आठवडाभरासाठी ठेवू शकता. फ्रीज बाहेरही अगदी तो खराब न होता टिकतो. उपवासाची इडली, डोसे, पराठे, पॅटीस हेही आपण बनवतोच, परंतु ते बनवायला थोडासा वेळ लागतो किंवा त्रासदायक असतं. कधी कधी काय होतं, जादा वेळ नसतो किंवा खूप भूक लागलेली असते आणि जास्त काही तामझाम न करता पटकन होणार असं उपवासाचं आपल्याला काहीतरी हवं असतं, त्यावेळी तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा. प्रथम आपण खर्डा कसा बनवायचा हे पाहूयात. खर्डा बनवण्यासाठी इथे आपण दोन वाटी हिरवी मिरची घेतली आहे, कमी तिखट, ती आपण या पद्धतीने थोडी बारीक कापून घेतली आहे. एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, चवीनुसार मीठ आणि एक चमचा जिरे घेतले आहेत. प्रथम तेलामध्ये शेंगदाणे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. एकदम मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळल्यामुळे कुरकुरीत होतात आणि खरड्यामध्येही ते तसेच कुरकुरीत राहतात, त्यामुळे खरड्याची चव अजूनच वाढते. या पद्धतीने अगदी पोह्यासाठी आपण शेंगदाणे तळतो तसेच इथेही शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. नंतर आता याच तेलामध्ये एक मोठा चमचा जिरे घेतले आहेत, ते घालायचेत. जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कापलेली हिरवी मिरची घालायची आहे. मिरची इथे कापून घेतली आहे, कारण जर तुम्ही खर्डा खलबत्त्यात कुटून बनवणार असाल तर ते आपल्याला सोपं पडतं. याच्यामध्येच आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर इथे बारीक कापलेली अर्धी वाटी कोथिंबीरही घालायची आहे. आणि या पद्धतीने आपल्याला छान खरपूस अशा न करपवता मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. नंतर मिरची थोडीशी थंड होऊ द्यायची आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही वाटून घ्यायची आहे. जराशी जाडसरच वाटायची आहे, जास्त बारीक करायची नाहीये. या पद्धतीने थोडीशी मोठी मोठीच अशी आपल्याला ही मिरची भाजू वाटून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. आणि नंतरही आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करतच या पद्धतीने थोडेसे मोठे मोठेच असे शेंगदाणे या खरड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वेळ असेल तर हाच खर्डा तुम्ही खलबत्त्यातही कुटू शकता, खरड्याची चव अजूनच वाढते. तुम्हाला जर हा खर्डा जास्त दिवसांसाठी स्टोअर करायचा असेल तर हा वाटल्यानंतर तुम्ही एकदा पुन्हा जिरे टाकून परतून घेऊ शकता किंवा तुम्ही असाच खाल्ला तरीही तो छान चवदार लागतो. फक्त खर्डा आपल्याला जास्त करपवायचा नाहीये, करपल्यानंतर त्याची एवढी चव लागत नाही. या पद्धतीने थोडासा तो कच्चाच ठेवायचा आहे.
आपला चटपटीत चटकदार असा उपवासाचा खर्डा खाण्यासाठी तयार आहे. खर्डा खायला घेताना त्याच्यामध्ये एक चमचाभर कच्चं तेल टाकायचे, त्यामुळे खरड्याची चवही अजून वाढते आणि पोटाला बाधतही नाही. आता याच्याबरोबर खाण्यासाठी आपण साबुदाणा आणि वरईची भाकरी बनवणार आहोत. इथे भाकरी बनवण्यासाठी एक वाटी हे पीठ घेतलं आहे, तयार पीठ आहे. तुम्हाला जर घरी मिक्सरवर बनवायचं असेल तर एक वाटी वरई घेतली तर त्याला पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. एवढ्या प्रमाणात आपल्या दोन भाकरी बनतात. भाकरी बनवताना इथे आपल्याला पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे भाकरीच्या पिठाचा चिकटपणा वाढतो आणि भाकरी न तुटता छान वळल्या जातात. या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून छान हे पीठ एकत्र मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ मळून घ्याल तेवढी भाकरीची चव अजूनच वाढते आणि पिठाला चिकटपणाही वाढतो. या भाकरीमध्ये तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठही वापरू शकता. भाकरी पचायलाही हलकी होते आणि अजूनच पौष्टिकही बनते. किंवा आत्ता जो आपण खर्डा बनवला आहे तो खर्डा आणि एक उकडलेला बटाटा घेऊनही तुम्ही या पिठामध्ये मिक्स करू शकता आणि याचे पराठेही बनवू शकता. या पद्धतीने आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे आणि नेहमी आपण ज्वारी किंवा बाजरीची भाकरी बनवतो त्या पद्धतीनेच इथे भाकरी बनवून घ्यायची आहे. गरम पाणी वापरल्यामुळे भाकरीचं पीठही चिरत नाही, एकदम छान अशी भाकरी थापली जाते. भाकरी भाजण्यासाठी इकडे तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये भाकरी घालायची आहे आणि पाणी लावून आपल्याला ती प्रथम एका बाजूने भाजून नंतर पलटी करून घ्यायची आहे. पलटी केल्यानंतरही आपल्याला गॅस मंद करून थोडंसं भाकरी छान भाजून घ्यायची आहे. साबुदाणा वरई हे भाजण्यासाठी जरा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच करायची आहे आणि या पद्धतीने भाकरी पलटी करून भाजून घ्यायची आहे.
आपली भाकरी दुसऱ्या बाजूनेही छान भाजली गेली आहे.
आता तिला गॅसवर भाजून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तव्यामध्येच तुम्ही पलटी करून भाजू शकता. या पद्धतीने आपल्याला ही भाकरी दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली वरई आणि साबुदाण्याची भाकरी तयार आहे. आपला झणझणीत चटपटीत तोंडाला चव आणणारा खरडाही तयार आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, भाकरी बनवल्यानंतर ती आपल्याला गरम गरमच खायला घ्यायची आहे. गरम भाकरीवर छान साजूक तूप आणि खरड्यावर थोडंसं कच्चं तेल घालायला विसरू नका.
आणि खर्डा म्हटलं की दही पाहिजेच, दहीही घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपली उपवासाची खर्डा भाकरी खाण्यासाठी तयार आहे. या नवरात्रीत एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.